नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पीकेव्ही मधील रोजंदारांच्या विविध समस्याबाबत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन सादर. पीकेव्ही अन्नत्याग उपोषण समन्वयक समितीचे प्रमुख रवी राठी यांनी रोजंदार मजूर प्रकल्पग्रस्त मजुरांच्या न्याय हक्कासाठी अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे अकोला दौऱ्यावर आले असता पीकेव्ही मधील रोजंदाराच्या विविध समस्याबाबत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन सादर करून रवी राठी यांनी पालकमंत्र्यांशी सविस्तर चर्चा केली. यावेळी पीकेव्ही मधील शेतमजूर व रोजंदार मजूर यांची उपस्थिती होती.
आपलं आपलं निवेदन मिळालं मला.
द्या ना, इकडून देऊन द्या ना.
शंभर टक्के धनंजयला सांगतो, तुम्हाला मदत करा असं पाहतो.
आम्हाला बारमाही काम देत नाही साहेब. आम्हाला करतात. आम्हाला एकशे ऐंशी रुपये रोज आहे. आम्ही या काय करावं?
देऊन द्या ना, देऊन द्या.
आम्हाला बारमाही काम तरी द्या, आम्हाला रोज पाचशे रुपये तरी द्या.
आता बोललं पाहिजे ते.
दोन आहेत ना, ते एक रिटर्न द्या ना.
आहे आपल्या स्वतः सांगतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.